संपूर्ण देशात कोरोनाचा नवा व्हेरियंट हा धुमाकूळ घालत आहे. देशात कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, महाराष्ट्र आणि गोवा या राज्यामध्ये कोरोनाच्या या नव्या व्हेरियंटने शिरकाव केला आहे. त्यामुळे राज्य पातळीवर आता मोठ्या प्रमाणात खबरदारी ही घेतली जात आहे. अनेक नियम देखील आता लावले जात आहेत. 2 वर्षभर कोरोनाने त्याचा धुमाकूळ घातला, त्यावर लस देखील आली. त्यामुळे सगळ्यांनाच असं वाटलं होतं की आता कोरोना पूर्णपणे हद्दपार होईल अशी अपेक्षा असतानाच आता भारतात आणि त्याचबरोबर राज्यात कोरोनाच्या या नव्या व्हेरियंटने शिरकाव केला आहे. महाराष्ट्र राज्यात या नव्या व्हेरियंटचे काही रुग्ण देखील आढळून आले आहेत. याबाबतच आज आपण जाणून घेणार आहोत. तर कुठेही जाऊ नका आणि हा व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. नमस्कार, मी गायत्री घुगे टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. ओमायक्रॉनच्या नव्या सब व्हेरियंट JN1 प्रकारामुळे चीन, सिंगापूर, भारतसह अनेक देशांमध्ये संसर्गाची प्रकरणे वाढत असल्यामुळे चिंता निर्माण झाली आहे. नवीन सब व्हेरियंट JN1 चा संसर्ग झालेल्या व्यक्तीला चव आणि वास मुळात कळत नाही. आता सध्याच्या घडीला Thane शहरात जवळपास 5 रुग्ण या नव्या व्हेरियंटचे आढळून आले आहेत, तर Pune शहरात 3 रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे आत्ताची जर का संख्या बघायची झाली तर सध्याच्या स्थितीला 10 ही रुग्णसंख्या या नव्या व्हेरियंटची आहे. ठाण्यात JN1 covid या कोरोनाच्या नवीन व्हेरियंटने शिरकाव केला आहे. त्यामुळे ठाण्यात आता या नव्या व्हेरियंटची रुग्णसंख्या ही 5 आहे. यापैकी 1 महिला आहे तर 4 पुरुष आहेत. अर्थात हे नवे व्हेरियंट आले, परंतु जर का कोरोनाची एकूण रुग्णसंख्या ठाण्यात बघायची झाली तर ही एकूण 28 आहे. त्यामुळे आता ठाणेकरांची चिंता ही वाढू लागली आहे. असेच काहीसे चित्र हे पुण्यामध्ये देखील दिसून येत आहे. पुण्यात देखील या नव्या व्हेरियंटचे आता 3 रुग्ण आढळून आले आहेत. Pune शहरात 2 तर Pune ग्रामीणमध्ये 1 रुग्ण आढळला आहे. त्यामुळे राज्यातील रुग्णसंख्या ही आता 10 झाली आहे. या सर्व रुग्णांना नवीन व्हेरियंटची सौम्य लक्षणे होती, त्यांना घरीच विलगीकरणात ठेवण्यात आले आहे. तर सध्या आता न्यू इयर आणि क्रिसमसच्या पार्श्वभूमीवर अनेक नागरिक हे पर्यटनासाठी देशाबाहेर किंवा राज्याबाहेर जात आहेत. अर्थात तुम्ही जात असाल तर राज्य शासनाकडून आवाहन देखील करण्यात आले आहे की तुम्ही शक्यतो गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळा आणि जर जात असाल तर मास्कचा वापर देखील करा. अर्थात तुम्ही तुमच्या स्वतःची काळजी घ्या आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच ताज्या आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.